नमस्कार शेतकरी मित्र हो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, देशामध्ये सोयाबीनचा जो काही साठा आहे तो जवळजवळ तेवीस टक्क्यांनी कमी झाला आहे. सोबतच यावर्षी जी काय पेरणी आहे ती दहा टक्क्यांनी घटली आहे आणि शेतकऱ्यांजवळचं सगळं सोयाबीन हे जवळपास आता संपलेलं आहे. आणि अशातच सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी सुधारणा होताना दिसत आहे. राज्यातील ज्या महत्त्वाच्या बाजार समित्या आहे मग त्यामध्ये लातूर असेल, जालना असेल, मलकापूर असेल, हिंगणघाट असेल, मेहकर असेल, अशा सर्व बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचा जो काही दर आहे तो जवळपास सत्तेचाळीसशे रुपयांच्या आसपास गेल्याचं चित्र आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. नेमका हा जो काही दर आहे हा अजून किती दिवस टिकणार? सोबतच येत्या दोन ते तीन महिन्यावरती सोयाबीन काढणीचा हंगाम देखील आलेला आहे. या हंगामात हा दर टिकणार का? सोयाबीन जो काय हमी भाव दिला आहे सोयाबीनला ह्या वर्षी, हमी भावा इतका दर सोयाबीनला ह्या वर्षी तरी मिळणार का, अशी चर्चा शेतकऱ्यांमध्ये होताना त्या ठिकाणी दिसत आहे. आणि या संदर्भातील एक महत्त्वाचा अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील पहा. शेतकरी मित्रांनो, गेल्या काही आठवड्यापासून सोयाबीनच्या बाजारभावामध्ये त्या ठिकाणी तेजी आल्याचं चित्र त्या ठिकाणी दिसून येते. मग यामधील महत्त्वाच्या बाजार समित्या ज्या आहेत महाराष्ट्रामधल्या त्या म्हणजे त्या ठिकाणी जालना असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर असेल, चिखली असेल, मेहकर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला चार हजार सातशे ते चार हजार आठशे रुपयापर्यंत त्या ठिकाणी दर मिळताना दिसत आहे आणि हा दर जवळपास हमी भावाच्या जवळ त्या ठिकाणी आलेला आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांकडे जे काही सोयाबीन आहे ते त्या ठिकाणी अजूनही शिल्लक आहे, पण फार थोड्या प्रमाणात त्या ठिकाणी शिल्लक आहे. त्यामुळं बाजार समितीतील जी काही येणारी आवक आहे ती आवक सध्याला कमी होत आहे आणि आवक कमी झाल्यामुळं बाजारभाव हे त्या ठिकाणी आता तेजीत आल्याचं चित्र दिसून येते. आता यामुळं जी काय बाजारात जी वाढ झालेली आहे, आता ही वाढ झाल्यामुळे शेतकऱ्यांनाही थोडासा त्या ठिकाणी दिलासा मिळालेला आहे. कारण येत्या दोन ते तीन महिन्यांमध्ये त्या ठिकाणी पुढचा देखील हंगाम त्या ठिकाणी आता सुरू होतोय. पहा शेतकरी मित्रांनो, आता सोयाबीनला हा जो काही या हा दोन हजार पंचवीसचा जो काही हंगाम आहे तर या हंगामामध्ये पाच हजार तीनशे रुपयांच्या वरती त्या ठिकाणी हमी भाव दिला गेलेला आहे. आणि भाववाढीचं हेही कारण त्या ठिकाणी सांगितलं जाते, कारण हमी भावाच्या जवळपास त्या ठिकाणी बाजारभाव राहिलेला आहे. पाठीमागच्या वेळेस अठ्ठेचाळीसशे रुपये हमी भाव होता तर बाजारभाव साधारणतः त्रेचाळीसशे चव्वेचाळीसशे रुपयापर्यंत त्या ठिकाणी आले होते. आणि या हंगामात जर काय त्रेपन्नशे रुपये जर का हमी भाव दिला आहे तर बाजारभावही त्या ठिकाणी आता पन्नास रुपयाच्या जवळ येताना त्या ठिकाणी आता दिसत आहे. याशिवाय मागील वर्षी बाजारभाव न मिळाल्यामुळे या वर्षीचा जो काही पेरा आहे तो पेरासुद्धा त्या ठिकाणी घटलेला होता. साधारणतः दहा टक्क्यांनी सोयाबीनची पेरणी यावर्षी घटलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये थोडं निराशेचं वातावरण त्या ठिकाणी होतं आणि याचाच फायदा जो काय आहे तो आता त्या ठिकाणी मागणी आणि पुरवठा या गणितावरती त्या ठिकाणी पडणार आहे. जी काही अमेरिकेवरून त्या त्या ठिकाणी अमेरिकेची जी काही टॅरिफ लावलं होतं तर अमेरिकेने सुद्धा मागणी केली होती की आमचं जी आमची जी काय मका आहे किंवा आमचं जे काय सोयाबीन आहे ते तुम्ही भारतामध्ये त्या ठिकाणी विकत घ्या, तुम्ही त्या ठिकाणी आयात करा. पण ही अमेरिकेची जी काय मागणी आहे ती भारतानं सपशेल त्या ठिकाणी धुडकावलेली आहे आणि त्यामुळे देशांतर्गत सोयाबीनचे जे काय दर आहे ते टिकून राहायला त्या ठिकाणी मदत होणार आहे. कारण सो अमेरिकेची जर सोयाबीन जर आली तर भारतातील सोयाबीनचे दर ह्या ते त्या ठिकाणी पडतील आणि भविष्यातही जर अशीच परिस्थिती जर निर्माण जर झाली किंवा अशीच परिस्थिती जर इथून पुढं त्या ठिकाणी होत जर गेली तर त्या ठिकाणी देशांतर्गतच सोयाबीनचे बाजारभाव वाढायला त्या ठिकाणी मदत होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील महिन्यात हा जो काही दर आहे किंवा हे जे दर मिळत आहेत सत्तेचाळीसशे अठ्ठेचाळीसशे रुपये, हे जर का टिकले तर येणाऱ्या काळात जे काही सोयाबीन आता निघणार आहे एक ते दोन महिन्यांनी, तर या सोयाबीनला त्या ठिकाणी सरासरी पाच हजार रुपयाच्या वरती दर हा त्या ठिकाणी मिळू शकतो. आणि जर का पाच हजार रुपयाच्या वर दर जर का शेतकऱ्याला मिळाला तर शेतकऱ्याचा उत्पादन खर्च भागून शेतकऱ्याला थोडा का होईना नफा हा त्या ठिकाणी मिळू शकतो. तर शेतकरी बंधूंनो, तुमच्याकडे अजूनही त्या ठिकाणी सोयाबीन जर शिल्लक असेल तर रोजचे बाजारभाव रोज पाहत जा आणि त्यानुसार तुम्ही सोयाबीन विकण्याचा निर्णय हा त्या ठिकाणी घेऊ शकता. आणि बाजारभावाचा अंदाज घेऊन जर का तुम्ही सोयाबीन विकलं तर तुम्हालाही तो नफा त्या ठिकाणी मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओ एक लाईक नक्की करा, तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती लवकरात लवकर शेअर करा. तुमच्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला आता काय दर मिळतोय कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.